शेवगाव नवीन पाणी योजना अडचणीत, कृती समितीची तातडीची बैठक, पाईपलाईन काम थांबणार. शेवगाव नवीन पाणी योजना बैठक. शेवगाव शहरात सुरू असलेल्या नवीन पाणीपुरवठा योजनेतील त्रुटींवर आता कृती समितीने थेट आक्रमक भूमिका घेतली आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी Vijaya Gadge यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी पंचायत समितीच्या सभागृहात या योजनेविषयी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत पाईपलाईनच्या कामातील त्रुटी, चुकीचा आराखडा आणि नागरिकांना होणाऱ्या अडचणी यावर सखोल चर्चा झाली. कृती समितीचे सदस्य अरुण मुंढे आणि किसन चव्हाण यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, जोपर्यंत पाईपलाईनचा फेरसर्वे होत नाही तोपर्यंत कोणतेही पुढील काम सुरू होणार नाही. ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना देखील बैठकीत उपस्थित राहून स्पष्टीकरण द्यावे लागले. योजनेतील विसंगतीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी असून जलसंपत्तीचा योग्य वापर होण्यासाठी आता कृती समिती सजग झाली आहे.
शेवगाव शहरच्या पाणी प्रश्नावर आज सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन नगरपालिका, शिव आणि सर्व टीम, ठेकेदार असतील, कन्स्ट्रक्टर असतील, यांच्या समोर प्रेझेंटेशन झालं. प्रेझेंटेशन झाल्यानंतर डिस्ट्रीब्युशन लाईनच्या वारंवार आम्ही तक्रार करीत होतो की ही तकलादू आहे, हे 30 वर्ष पुढची चालणार नाही आणि आता जे झोन केलेत ते सगळ्या चुकीच्या पद्धतीने झालेले आहेत आणि ह्या टाक्यांचा जे त्यांचं लिटरची क्षमता आहे त्या एकदम कमी आणि चुकीच्या पद्धतीने झालंय असं आम्ही वारंवार सांगत होतो. आज प्रेझेंटेशनमध्ये सगळ्यांनी मांडलेले प्रश्न आणि त्यानंतर घेतलेल्या कन्स्ट्रक्टरनी त्याचा मागोबा याच्यावरून असं लक्षात आलेलं आहे त्यांच्या की डिस्ट्रीब्युशन लाईनमध्ये घोटाळा झालेला आहे, आपल्याला फेर सर्वे करून याच्यात दुरुस्ती केली पाहिजे असं त्यांनी कबूल केलं. त्यानंतर शिव मॅडमनी सुद्धा कबूल केलं का ही गोष्ट माझ्या निदर्शनात आपल्यामुळे आज आली, माझ्या सुद्धा हे लक्षात नव्हतं आलं की टेक्निकल विषय यांनी क्लिअर केला असेल पण असा फॉल्ट असू शकतो हे मला वाटलं नव्हतं, पण माझ्या सुद्धा हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता ही जी शेवगाव शहरामधली डिस्ट्रीब्युशन लाईन काम चालू आहे ते तातडीने एक 10 ते 15 दिवसासाठी फेर सर्वेसाठी बंद करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर डिस्ट्रीब्युशन लाईन आणि झोन याची सुधारणा होऊन त्याचा पूर्ण परत माहिती सगळ्या समोर मांडून आणि ते सगळ्याचं सॅटिस्फॅक्शन झाल्यानंतर किंवा सगळ्याच्या लक्षात आलं की आता हे योग्य पद्धतीने चाललंय त्यानंतर काम सुरू केलं जाईल अशा पद्धतीचा शब्द आज माननीय शिव मॅडमनी दिलेला आहे आणि कन्स्ट्रक्शन आणि सगळ्या ठेकेदार टीमनी दिला आहे. त्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज ह्या वेळेस सर्व पक्षीय किसन चव्हाण सर असतील, अरुण पाटील लांडे असतील, कमलेश गांधी असतील, वजीरभाई असतील, बंडूशेठ मेहर असतील, आमचे फुंदे सर असतील, सगळेच वेगळ्या वेगळ्या पक्षातले सर्व एकत्र आले, सगळ्यांनी प्रश्न मांडले. त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि ही पाईपलाईन चांगल्या पद्धतीने पुढे जावं हीच आमची भावना आहे.
मध्ये शेवगाव हे असं शहर असेल, याला दुर्दैवी शहर असं म्हणता येईल, कारण एवढं मोठं जायकवाडी धरण अत्यंत जवळ असताना, उशाला असताना देखील या शेवगावकरांना मात्र 15-15, 17-17 दिवसामध्ये पाणी मिळतं. आणि म्हणून ग्रामपंचायतचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झाल्यानंतर किमान 10 वर्ष झालेले आहेत. इथं एक महत्वाकांक्षी पाणी पुरवठा योजना या शहरामध्ये राबवली जात होती, परंतु ती योजना जी कागदावरती आहे ती कागदावरती योजना ही तकलादू आहे आणि इथलं जे प्रॅक्टिकली आहे ते मात्र वेगळं आहे. आणि म्हणून जे काही तिथले ठेकेदार किंवा इथलं प्रशासन किंवा जो कन्सल्ट ते जे सांगत होते की आम्ही रोज पाणी देऊ, ते मला असं वाटतं की इथल्या जाणकार नगरसेवकांनी हे प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं. याच्या संदर्भामध्ये गावकऱ्यांमध्ये, नागरिकांमध्ये जागरूकता आली, रस्ता रोको आंदोलन झालं आणि आज प्रशासनाला या सगळ्या ग्रामस्थांच्या बरोबर बैठक करावी लागली, चर्चा करावी लागली. आणि आज जो कन्सल्टंट आहे त्यांनी देखील मान्य केलेलं आहे की आत्ताची कागदावरची योजना आहे, या पद्धतीनं आम्ही पाणी पुरवठा करू शकत नाही आणि म्हणून एक 8 दिवसाच्या आतमध्ये आम्हाला सर्वे करायला वेळ द्या, आम्ही सर्वे करतो, पुन्हा एकदा आपण इथं सगळे बसूया आणि मग ग्रामस्थांच्या पुन्हा त्याचं प्रेझेंटेशन होईल, आज ज्या पद्धतीनं प्रेझेंटेशन झालं त्या पद्धतीनं, आणि मग ती योजना पुढे सुरू करू. मला असं वाटतं की हा जागरूक जनतेचा हा विजय आहे, कारण अधिकारी बदलून जात असतात, ठेकेदार पैसे घेऊन निघून जात असतो, परंतु पुन्हा जर ग्रामपंचायत सारखीच परिस्थिती पुढचे 30 वर्षामध्ये जर शेवगावकरांना येणार असेल तर 30 वर्ष सातत्यानं आत्ताच्या पिढीला लोक भविष्यातले शिव्या घालतील की तुम्ही काय करत होतात, आणि म्हणून ती वेळ आता आमच्यावरती येऊ नये म्हणून आम्ही सर्वजण आपल्या आपल्या पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आम्ही या पाणी मिळावं, शेवगावकरांना हक्काचं पाणी मिळावं, रोज मिळावं याच्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आणि मला असं वाटतं की आज प्रशासनाने त्या गोष्टी मान्य केल्या, प्रशासनाच्या मनापासून धन्यवाद देतो. आणि विशेष करून शेवगावकरांचे जे काही सुज्ञ गाव म्हणून लोक येत नसतात, पण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे जे कोणी आज सगळे सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, वकील आणि जे कोणी पक्षाचे कार्यकर्ते आहेत, मला असं वाटतं की त्यांनी खूप वेळ दिला, भविष्यात वेळ देण्याची गरज आहे. आमचं लक्ष राहील प्रशासनावरती ही योजना योग्य पद्धतीने राबवण्यासाठी.
Star India 1 न्यूजसाठी शेवगाव अहिल्यानगरवरून प्रतिनिधी अयाज शेख यांचा रिपोर्ट. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.